नमस्कार मंडळी, भटकंती एक्सप्रेसमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत मल्हारगडला. महाराष्ट्राच्या सर्व किल्ल्यांमध्ये सर्वात शेवटी बांधला गेलेला म्हणून मल्हारगड प्रसिद्ध आहे. पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेकडे असणाऱ्या वेल्हा तालुक्यामधून सह्याद्रीच्या मूळ रांगेचे दोन फाटे फुटतात. एका फाट्यावर राजगड आणि तोरणा हे किल्ले आहेत, तर दुसरी रांग ही पूर्व पश्चिम अशी पसरलेली आहे. याच रांगेला भुलेश्वर रांग असेही म्हणतात. या रांगेमध्ये पुरंदर, वज्रगड, मल्हारगड, सिंहगड, दौलतमंगळ हे किल्ले बांधलेले आहेत. पुणे सासवड रोडवरती असलेल्या दिवे घाटावरती लक्ष ठेवण्यासाठी या मल्हारगडाची निर्मिती केली गेली. या किल्ल्याची निर्मिती साधारणपणे सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ या काळामधील आहे. पायथ्याशी असणाऱ्या सोनोरी या गावामुळे या किल्ल्याला सोनोरी किल्ला असे सुद्धा म्हणतात. पुण्यापासून सुमारे पस्तीस किलोमीटर अंतरावरती हा मल्हारगड आहे. या मल्हारगडाचा आकार हा त्रिकोणी आहे, तर आतील बालेकिल्ला मात्र चौकोनी आहे. मल्हारगड हा आकाराने लहान असून समुद्रसपाटीपासून या किल्ल्याची उंची एकतीसशे सहासष्ट फूट आहे. या किल्ल्याची बांधणी पेशव्यांचे सरदार भीमराव पानसे यांनी केली. भीमराव पानसे हे पेशव्यांच्या तोफखान्याचे प्रमुख होते. सन सतराशे एकाहत्तर बहात्तर मध्ये थोरले माधवराव पेशवे मल्हारगडावर येऊन गेल्याचा उल्लेख आढळतो. या भीमराव पानसे यांचा या किल्ल्याखाली असणाऱ्या सोनोरी गावामध्ये एक चिरेबंदी वाडा आहे. या वाड्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसेच वरती सुद्धा दिलेली आहे. मल्हारगडावर जाण्यासाठी दोन वाटा आहेत. एक वाट पुण्यावरून सासवडला जाताना दिवेघाट संपल्यानंतर काही वेळानं डावीकडं झेंडेवाडी या गावाकडे जाणारा फाटा लागतो. तिथून दोन किलोमीटर अंतरावरती झेंडेवाडी आहे. तर या झेंडेवाडीपासून पुढे आपल्याला समोरच्या डोंगर रांगामध्ये असणाऱ्या खिंडीमध्ये जावे लागते. या खिंडीत गेल्यावर आपल्याला मल्हारगडाचे दर्शन घडते. खिंडीतून मल्हारगडावरती जाण्यासाठी अर्धा तास लागतो. झेंडेवाडी फाट्यापासून खिंड पार करून किल्ल्यावर यायला साधारणपणे दीड तास लागतो. दुसरा मार्ग आहे सासवडपासून.
सासवडपासून सहा किलोमीटर अंतरावरती सोनोरी हे गाव आहे. या गावाला दिवसातून तीन वेळा बस असते. सोनोरी गावातून समोरच मल्हारगड दिसतो. सोनोरी गावातून मल्हारगडावरती जाण्यासाठी अर्धा पाऊण तास पुरेसा आहे. डोंगराच्या सोंडेवरून देखील आपल्याला किल्ल्यामध्ये प्रवेश करता येतो. मनोऱ्याच्या बाजूने गेल्यास आपल्याला किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार लागते. तसेच या पुरंदर तालुक्यामध्ये आणि या सोनोरी गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अंजिराची लागवड केली जाते. ही अंजिराची चव तुम्ही इथं आल्यानंतर चाखलीच पाहिजे. त्याचबरोबर सोनोरी गावामध्ये आल्यानंतर आपण सरदार पानसे यांचा जुना पेशवेकालीन वाडा याचे अवशेष आहेत, हे आपण अवश्य पाहिले पाहिजेत. या वाड्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती अवश्य तुम्ही पहा. मल्हारगडावरील महादेवाच्या मंदिरामध्ये पाच सहा जण राहू शकतात, मात्र गडावर दुसरीकडे राहण्याची सोय नाही. तरीही गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या सोनोरी गावामध्ये किंवा झेंडेवाडीमध्ये राहण्याची सोय होऊ शकते. तसेच सासवड देखील इथून जवळ असल्यामुळे सासवडमध्ये देखील मुक्कामाची सोय होऊ शकते. मल्हारगडावर पिण्यायोग्य पाणी उपलब्ध नाही, म्हणून पर्यटकांनी किल्ल्यावर जाताना पुरेसं पाणी घेऊन जावं. त्याचबरोबर किल्ल्यावरती जेवणाची सोय देखील नाही आहे, त्यामुळे पर्यटकांनी स्वतःबरोबर जेवण घेऊन जावे. मल्हारगड चढाईसाठी अत्यंत सोपा आहे, त्यामुळे लहान मुले आणि वृद्ध व्यक्ती देखील सहजपणे हा किल्ला सर करू शकतात. आपण टावरच्या बाजूने हा किल्ला सर केल्यास किल्ल्याच्या वरच्या भागामध्ये हे नेढं आपल्याला दिसतं. नेढं म्हणजे नैसर्गिकरित्या दगडाला पडलेलं छिद्र. हे छिद्र वारा आणि पाऊस यामुळे पडतं आणि काळाच्या ओघामध्ये ते मोठं मोठं होत जातं. असं नेढं हे महाराष्ट्रातील काही किल्ल्यांवरती आपल्याला पाहायला मिळतं. उदाहरणार्थ रतनगड, किल्ले राजगड आणि मल्हारगड. आणखीनही काही किल्ल्यांवरती हे नेढं असू शकेल. या नेढ्यामधून तसेच किल्ल्याच्या प्रवेशद्वारासमोरून खूप दूरवरचा प्रदेश आपल्या नजरेमध्ये भरतो. पूर्वेकडे असणारं हे प्रवेशद्वार आणि त्याजवळ असणारा हा बुरुज अत्यंत सुस्थितीत आहे. मल्हारगडाच्या या प्रवेशद्वाराची कमान ही अत्यंत सुस्थितीत आहे. या महादरवाजातून आपण आतमध्ये गेल्यानंतर समोर आपल्याला बालेकिल्ला दिसतो. तसेच बालेकिल्ल्यामधून डोकावणारी मंदिराची दोन शिखरं दिसतात. आपण समोर पाहू शकतोय.
पूर्वेकडे असणाऱ्या या मुख्य प्रवेशद्वारामधून आत शिरल्यानंतर आपण डाव्या बाजूनं पुढे गेलो तर बालेकिल्ल्याच्या तटाच्या आधी आपल्याला एका वाड्याचे अवशेष दिसतात. बाजूलाच एक विहीर देखील आहे. तसेच बालेकिल्ल्यात प्रवेश न करता तटाच्या बाजूने पुढे गेल्यास समोरच एक बांधीव टाके दिसते. टाक्यांच्या जवळच ध्वजस्तंभ आहे, त्यावर सदैव भगवा फडकत असतो. किल्ल्याच्या दक्षिणेला असणारे हे टाके तटाला लागूनच असून पावसाळ्यात व हिवाळ्यात पाण्याने भरलेले असते. प्रवेशद्वारामधून आत गेल्यानंतर दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांच्या देवड्या दिसतात. या प्रवेशद्वारातून बालेकिल्ल्याकडे जाण्याचा रस्ता हा दोन्ही बाजूनी उंच भिंती तसेच पहारेकऱ्यांच्या देवड्या आणि समोर फरसबंदी पायऱ्यांनी बनलेला आहे. या पायऱ्यांनी आपण समोर गेलं की आपल्याला बालेकिल्ला दिसतो. त्याचबरोबर जर आपण तिथून उजवीकडे नजर टाकली तर खूप दूरवरचा परिसर आपल्याला हिरवागार, त्याचबरोबर इमारतीच्या जंगलाने नटलेला देखील आपल्याला दिसतो. तिथून आपण पाठीमागं वळल्यानंतर आपल्याला हा मुख्य बुरुज दिसतो. हा बुरुज अतिशय सुस्थितीत आहे. या बुरुजामध्ये असणाऱ्या विविध जंघ्या किंवा झरोखे हे देखील बऱ्यापैकी सुस्थितीत दिसतात. इथं अनेक पर्यटक फोटो काढण्यासाठी गर्दी करतात हे देखील आपल्याला दिसून येईल. आमच्या ग्रुपने देखील या बुरुजावरती एक ग्रुप फोटो काढलेला आहे. या बुरुजापासून समोर पाहिलं की आपल्याला बालेकिल्ला दिसतो. आता आपण बालेकिल्ल्याकडे जाणार आहोत. आपल्या डाव्या बाजूला भगवा ध्वजस्तंभ दिसत आहे. त्याचबरोबर डाव्या बाजूलाच काही वाड्याचे अवशेष देखील दिसत आहेत. थोडंसं पुढं चालत गेल्यानंतर आपण बालेकिल्ल्याच्या दरवाजामध्ये पोहोचतो. या बालेकिल्ल्यामध्ये बसून सर्वांनी एका प्रसिद्ध लेखकाच्या पुस्तकातील या गडाच्या माहितीचं गडवाचन केलं आणि मग थोड्या वेळाने बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश केला. बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश केल्यानंतर समोर आपल्याला दोन मंदिरं दिसतात. एक महादेवाचे मंदिर आहे आणि एक खंडोबाचे मंदिर आहे. असं म्हणतात की किल्ल्याची पायाभरणी सुरू असताना एके ठिकाणी टिकावाचे घाव लागताच त्या ठिकाणाहून रक्त वाहू लागले. आता किल्ल्याचं बांधकाम कसं पूर्ण होणार या विवंचनेत सर्व असताना सरदार पानसे यांनी जेजुरीच्या खंडेरायाला साकडे घातले.
त्याचीच आठवण म्हणून जेजुरीच्या खंडेरायाचं मंदिर या ठिकाणी आहे. बालेकिल्ला हा अतिशय मोठा आहे. बालेकिल्ल्यामध्ये काही बांधकामं आपल्याला दिसत आहे. बालेकिल्ल्यामध्ये असणारी ही दोन मंदिरं अतिशय काळ्या कुळकुळीत शिखरांची आहेत. या बालेकिल्ल्यामधून मंदिराच्या पाठीमागून झंजेवाडीकडे जाणाऱ्या रस्त्याने आपण जात असताना एक ठिकाणी चोरवाट आहे आणि या चोरवाटेमधून समोर आलं की आपल्याला बांधीव विहीर दिसते. हे मोठं टाकं सदैव पाणी असणारं आहे, परंतु हे पाणी पिण्यायोग्य नाही. या टाक्यापासून समोर आल्यानंतर पुढं एक बुरुजामध्ये असणारी ही छोटीशी चोरवाट आहे. तिथून सुद्धा अतिशय दूरवरचा आणि हिरवागार परिसर दिसतो. टावरकडून येणाऱ्या मुख्य वाटेपेक्षा ही वाट अत्यंत सोपी आहे. या वाटेने अगदी या चोरवाटेच्या जवळच मोठ्या मोटारींना, मोठ्या वाहनांना येण्यासाठी रस्ता तयार केलेला आहे. या बुरुजामध्ये असणाऱ्या चोरवाटेच्या जवळच गाड्या येत असल्यामुळे लहान मुलं किंवा वृद्ध व्यक्ती यांना जास्त चालावे लागत नाही. अगदी पाच सात मिनिटांमध्ये या चोरवाटेमधून किल्ल्यावरती प्रवेश करता येतो. या चोरवाटेने किल्ल्यावर प्रवेश करण्यासाठी या दहा बारा पायऱ्या आहेत. या पायऱ्या चढून आपण समोर गेलो की आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करतो. किल्ल्याच्या तटबंदीला अनेक ठिकाणी ही छिद्र पडलेली आहेत आणि या छिद्रामधून आपल्याला समोरचा परिसर छान पद्धतीने दिसतो. आपण समोर पाहत आहोत झंजेवाडीकडून येणाऱ्या गाड्या हे या ठिकाणापर्यंत येतात. झंजेवाडीतून गडावरती येण्यासाठी पक्का रस्ता तयार करण्यात आलेला आहे. या रस्त्याने मोठी वाहनं अगदी या बुरुजाच्या पायथ्यापर्यंत येतात. झंजेवाडीकडून येणाऱ्या रस्त्याने बुरुजामधील चोरवाटेने आपण किल्ल्यात प्रवेश केल्यानंतर या बारवेच्या कडेने बालेकिल्ल्याकडे जाणाऱ्या या चोरवाटेने आपण बालेकिल्ल्यामध्ये प्रवेश करतो आणि आपल्याला समोर ही दोन मंदिरं दिसत आहेत. मी सांगितल्याप्रमाणे एक महादेवाचे मंदिर आहे आणि एक खंडोबाचे मंदिर आहे. याची माहिती मी तुम्हाला याआधी सांगितलेलीच आहे.
या इथून सुद्धा सगळीकडे आपल्याला या बालेकिल्ल्यामधील विविध इमारतींचे अवशेष पसरलेले दिसतात. मल्हारगड चढाई आणि उतराई करण्यासाठी अत्यंत सोपा आहे. म्हणूनच आम्ही देखील मळलेल्या पायवाटेने येण्यापेक्षा डोंगरावरून खाली उतरणाऱ्या एका सोंडेवरून आम्ही खाली उतरायला लागलो होतो. या वाटेने उतरताना गवतामुळे थोडीशी अडचण झाली, परंतु संपूर्ण उतराई एकदम व्यवस्थितपणे झालेली आहे. या बाजूने देखील या मल्हारगड किल्ल्याचे अतिशय सुंदर असे दृश्य दिसते. मजबूत तटबंदी असलेला हा किल्ला या बाजूने देखील सुस्थितीत असल्यासारखा आपल्याला दिसतो. आम्ही वाटेने येताना आमची थोडीशी दमछाक झाली, परंतु थोडीशी घसरगुंडी सोडता कुठेही त्रास झाला नाही. आपण पाहत आहोत पाठीमागं या सोंडेवरून उतरत असताना पाठीमागं असणारा मल्हारगडाचं सुंदर दृश्य. पंधरा वीस मिनिटाच्या उतराईनंतर आपण किल्ल्याच्या पायथ्याशी उतरतो. तिथून किल्ल्याचं अतिशय सुंदर असं दृश्य आपल्याला दिसत आहे. इथून पाहिलं की किल्ल्याची तटबंदी अतिशय सुस्थितीत आणि संपूर्ण किल्ला देखील नजरेमध्ये भरतो. मल्हारगड पाहायला येणाऱ्या पर्यटकांना आमची नम्र विनंती आहे की किल्ल्यावरती कोणत्याही प्रकारचा कचरा करू नका. आपल्यासोबत असणाऱ्या साहित्यामधून निर्माण होणारा कचरा हा आपल्यासोबत खाली घेऊन या. आपल्या पावलांच्या खुणा फक्त किल्ल्यावरती उमटू द्या. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद. लवकरच भेटूयात पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा.